शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू कृषी मंत्र्यांच्या घराबाहेर आंदोलन करणार महात्मा ज्योतिबा फुले जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे अशा जयंतीच्या पर्वावर हे आंदोलन करू असे बच्चू कडू म्हणाले दिव्यांगाच्या प्रश्नानंतर बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी आक्रमक झाले आहेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरता बच्चू कडू अनोखे आंदोलन करणार रा आहेत राज्यातील सर्व सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर टेंभा पेटवून प्रहार हे आंदोलन करणार आहे बच्चू कडू स्वतः नाशिक येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर आंदोलन करतील आज महाराष्ट्रभर शेतकरी आणि कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांसोबत टेंब लावून आंदोलन करणार गळ्यात निळा दुपट्टा राहील आणि हातात भगवा झेंडा महात्मा फुले जयंती आहे आणि पुढं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे मदत हनुमान आहे अशा जयंतीच्या पर्वावर हे आंदोलन ज्या शेतकऱ्याची दिवाय गेला दिव्याची वात गेली केलं गेलं सरकारच्या दप्तरी आणि बजेटमध्ये सरकार जो तीस चाळीस हजार कोटी सुद्धा खर्च आले नाही असं सांगून बाहेर निघण्याचा जो प्रयत्न करत आहे प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आमच्या देवेंद्रजींना मूर्तीच्या पुरले सांगितलं होतं का सात बारा कोरा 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 असं मनात घोषणा केली होती आणि मत घेतले होते तो सात बारा कोरा करण्यासाठी हे आंदोलन आम्ही करतो आहे मी स्वतः आज माणिकराव कोकाडे जे कृषी मंत्री आहेत शेतकऱ्याचं नेतृत्व तू सरकारमध्ये कृषी मंत्री घेऊन जे करत त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करतो दिवसा त्यांना शेतकरी दिसतच नाही पण किमान हा रात्री आम्ही पाहतो हा कार्यकर्ता या शेतकऱ्याच्या वेथा माणिकराव कोकाडेच्या जा घरासमोर जाऊन मी स्वतः आणि बाकी महाराष्ट्रात सगळीकडे आंदोलन होईल सरकारनं जर हे मानलं नाही तर आंदोलन अधिक आम्ही पाहतोय समोर केलं के जाईल प्रत्येक पंधरा दिवसानं वीस दिवसानं महिन्याभरा आंदोलनाची शुल्क चालू राहील अधिक काही लोक जमा करता येईल का अधिक काही नेत्यांना भेटता येईल का ते नेते भेटून इतर समोर आम्ही प्रयत्न गोळींचं सरकार मध्ये काय चालतं काय नाही हे त्यांना माहित नसतं योग्य वेळ त्यांनी कधी कोणत्या ब्राह्मणाला विचारून सांगतात ते लगेच सांगा चार पाच दिवसात आम्हाला आंदोलन करण्याची काही थोडी आहे तुम्ही सांगा योग्य वेळची तारीख कोणती काय असतं ते अशा भूलथापा देणं बंद करा आणि तुम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहे आदर्श राजाचे भक्त आहात त्याची थोडी जाण ठेवली पाहिजे ना बावनसाहेब साहेबांनी